काहीतरी वेगळा खाद्यपदार्थ जर मिळत असेल तर कोल्हापूरकर त्या ठिकाणी नेहमीच गर्दी करत असतात. अशाच प्रकारे कोल्हापुरात एके ठिकाणी बॉम्बे वडा हा वेगवेगळ्या प्रकारे मिळतो. बॉम्बे वड्याची तीच चव वेगवेगळ्या प्रकारे खवय्यांना चाखता येते.
हा व्यवसाय आमचा वडिलोपार्जित आहे. आमची आजी, आमचे पप्पा, माझा भाऊ हे 40 वर्षापासून रंकाळा स्टँडला हा वड्याचा व्यवसाय करतात. त्यातूनच काहीतरी नवीन करायचं म्हणून हा व्यवसाय 2.5-3 वर्ष झाले चालू केला आहे. आणि व्यवसाय सुरू करताना पहिला रेग्युलर बॉम्बे वडा ठेवला. त्यानंतर जसं की आम्हीही कुठेही कोल्हापूर आहे म्हणल्यावर जसं की वेगळं काय असेल खायला तर आम्हीही तिथं जाऊन खातो. त्याच पद्धतीने माणसं अट्रॅक्शन किंवा आकर्षित करण्यासाठी आम्ही हा त्यात फ्लेवर चालू केले वेगवेगळे वड्यामध्ये. आपल्याकडे तंदूर वडा आहे, पेरी पेरी वडा आहे, BBQ vada आहे, जाळदूर वडा आहे, चीज बस वडा आहे. त्यातला आमचा चीज बस आणि हा तंदूर हा एकदम फेमस वडा आहे. चीज बसमध्ये वड्याच्या आत पण चीज येते आणि वरून पण चीज येते. चीज बस तंदूरमध्ये हा तंदुरी पूर्ण स्मोक होऊन पावात कोबीज, कांदा हे सगळं टाकून हा पूर्ण स्मोक होऊन तंदूर वडा येतो. शेजवान चटणी लावायची, कांदा आणि कोबीज, थोडं मायोनीज टाकायचं, बटर लावून स्मोक करायचा, वडाही स्मोक करायचा, तंदूर मायो, परत मायोनीज.
BBQ Bombay vada, tandoor Bombay vada या अनोख्या प्रकारांसोबतच या वडा सेंटरवर सध्या जैन लोकांसाठी खास जैन बॉम्बे वडा देखील सुरू करण्यात आला आहे.
बटाटा उकडून त्याचं बॅटर केलं जातं. त्यामध्ये त्याचा चीज वड्यासाठी बटाट्याचा गोल गोळा, भाजीचा गोल गोळा करून त्यामध्ये चीज घालून हा वडा बनवला जातो. आणि आमचा खास हा तंदूर हा स्पेशल आहे. तंदूर हा भट्टीवर स्मोक करून येतो. बटाटा उकडून त्यामध्ये आलं, लसूण, मिरचीची पेस्ट घालून हे बटाटे उकडून त्यामध्ये मिक्स केले जाते. थोडी कोथिंबीर घालून त्याची भाजी बनवतो आम्ही. आणि आता सध्याच आम्ही जैन वडा चालू केला आहे. त्यामध्ये आलं, लसूण, कांदा वगैरे काही येत नाही. तो फक्त केळापासून बनवला जातो. बटाट्याऐवजी केळी उकडून घेतो, त्यामध्ये थोडी मिरची घालतो, थोडे मीठ घालून त्याचे बॅटर तयार करून त्याचा वडा बनवतो.
आमचा वडा हा साधा बॉम्बे वडा 12 रुपयेपासून स्टार्ट आहे. जास्तीत जास्त शेवट 30 रुपये आमचा हा 12 रुपये ते 30 रुपयेपर्यंत वडे आहेत. आम्ही संध्याकाळी 6 ते रात्री 9:30 वाजेपर्यंत गुजरी रोड मरुधर भवन आहे, त्या साईडला विशाल मेडिकल आहे, विशाल मेडिकलच्या बोळात हा आमचा व्यवसाय आहे.
लोकल 18साठी साईप्रसाद महेंद्रकर, कोल्हापूर.